मित्रांनो, सध्या शेतामध्ये यांत्रिकरणाचा वापर वाढला आहे आणि यांत्रिकरणाचा वापर वाढल्यामुळे उत्पादन खर्च सुद्धा आपला वाढलेला आहे. उत्पादन खर्च जास्त आणि उत्पादन कमी, यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडलेला आहे. आणि उत्पादन खर्च कमी आणि उत्पादन वाढण्यासाठी आपण वेगवेगळे प्रयोगसुद्धा करत असतो आणि त्याचाच एक भाग म्हणून नवीन संशोधित चार दाण्याचे सोयाबीनची लागवड आपण करत असतो. रामराम शेतकरी मित्रांनो, मी vilas bedre आणि आपण बघत आहात Active Agritech. मित्रांनो, आपण जर Active Agritech चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशीच वेळोवेळी कृषीविषयक माहिती आपल्याला मिळत जाईल.
शेतकरी मित्रांनो, चार दाण्याचे जे सोयाबीन आहे ते जास्तीत जास्त सात ते आठ वर्षापूर्वी संशोधित झालेले सोयाबीनचे बियाणे आहेत. यामध्ये काही बियाणे हे कृषी महाविद्यालयाचे आहेत तर काही कंपनीचे संशोधित बियाणे आहेत. चार दाण्याच्या सोयाबीन बियाणामुळे सोयाबीन उत्पादनात नक्कीच वाढ झाली आहे आणि याचा लाभ हा शेतकरी वर्गाला झालेला आहे. कोणते आहेत हे चार दाण्याचे सोयाबीन बियाणे हे आता आपण सविस्तर बघू. त्यासाठी शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ नक्की पूर्ण बघा आणि आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. तर यामध्ये पहिलं बियाणं आहे एम यू एस सातशे पंचवीस. एम यू एस सातशे पंचवीस बियाणे हे वसंतराव नाईक कृषी विद्यापीठ परभणी येथील डॉक्टर मेत्रे सर यांनी संशोधित केलेले बियाणे असून त्यामध्ये वीस ते पंचवीस टक्के शेंगा ह्या चार दाण्याच्या व बाकी सर्व शेंगा ह्या तीन दाण्याच्या आहेत. एम यू एस सातशे पंचवीस बियाणे मध्यम कालावधीचे असून पंच्याण्णव ते शंभर दिवसामध्ये काढणीला येते. एम यू एस सातशे पंचवीस हे सोयाबीन वाण हलक्या, मध्यम आणि चांगल्या जमिनी सु जमिनीमध्ये सुद्धा येते. एम यू एस सातशे पंचवीस हे वाण येलो मोझॅक, रसशोषण किडी इत्यादी रोगासाठी प्रतिकारक्षम असून हेक्टरी उत्पादन तीस ते पंचवीस पस्तीस क्विंटल आहे. आणि या एम यू एस सातशे पंचवीसचे सर्वात महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे जर सोयाबीन काढणीसाठी आली आणि जर ऊन जर पडलं तर हे बियाणं बारा ते सतरा दिवस उन्हामध्ये तग धरून राहू शकतं. म्हणजे याच्या शेंगा उन्हाने तडकत नाहीत आणि फुटतसुद्धा नाहीत. आणि काढणीच्या वेळेस पाऊस जरी आला आणि पावसात सोयाबीन जर उभं जरी राहिला चार ते पाच दिवस तरी यामधील शेंगामध्ये कोंब फुटत नाहीत. आणि यावर्षी सर्वात जास्त मागणी असलेलं बियाणं आहे एम यू एस सातशे पंचवीस. यानंतर आपण बघूया दुसरं बियाणं करिश्मा. करिश्मा सोयाबीन संशोधित बियाणे असून ते विगोर कंपनीने संशोधित केलेले आहे. या सोयाबीन बियाणामध्ये तीस ते पस्तीस टक्के शेंगा ह्या चार दाण्याच्या असून पानाचा आकार हा लांबट किंवा निंबुळता आहे. करिश्मा बियाणे लवकर बियाणे करिश्मा बियाणे लवकर येणारे असून पंच्याऐंशी ते नव्वद दिवसामध्ये काढणीला येते. करिश्मा बियाणे हलक्या व मध्यम जमिनीमध्ये सुद्धा चांगले, कमी कालावधीत आणि कमी पावसात येणारे हे सोयाबीन असून या सोयाबीनची मोठ्या प्रमाणात मागील दोन ते तीन वर्षापासून मागणीही होत आहे. करिश्मा सोयाबीनचे उत्पादन हेक्टरी सव्वीस ते तीस क्विंटल आहे. करिश्मा बियाणे चक्रीभुंगा रोगास प्रतिकारक्षम असून असून उंच वाढणारे आहे. आणि या सर्व कारणामुळे मागील दोन ते तीन वर्षामध्ये चार दाण्याच्या सोयाबीनमध्ये सर्वात जास्त मागणी ही करिश्मा सोयाबीनची होत. यानंतर आपण बघूया ग्रीनगोल्ड तेहतीस चौवेचाळीस. ग्रीनगोल्ड तेहतीस चौवेचाळीस ही संशोधित सोयाबीन असून त्याची निर्मिती ग्रीनगोल्ड कंपनीने केली आहे. यामध्ये चार दाण्याचे प्रमाण हे तीस ते पस्तीस टक्के असून बाकी सर्व शेंगा ह्या तीन दाण्याच्या असतात. ही सोयाबीन जड आणि चमकदार असते. तसेच या सोयाबीनचं वजनसुद्धा जास्त. ग्रीनगोल्ड तेहतीस चौवेचाळीस soybean yellow mosaic, charcoal root इत्यादी रोगास प्र प्रतिकारक असून पानाचा आकार निमुळता अस. ग्रीनगोल्ड तेहतीस चौवेचाळीस काढणीसाठी उशीर झाला तर या सोयाबीनच्या शेंगा फुटत नाहीत. ग्रीनगोल्ड तेहतीस चौवेचाळीस हे मध्यम कालावधीत येणारे सोयाबीन असून हे वाण पंच्याण्णव ते शंभर दिवसामध्ये काढणीला येते. ग्रीनगोल्ड तेहतीस चौवेचाळीसचे उत्पादन हे सरासरी एकतीस ते चौतीस क्विंटल असून पाण्याचा ताणसुद्धा ही सोयाबीन सहन करते. आणि याचमुळे यावर्षी जर आपण जर मागणीचं प्रमाण बघितलं, एम यू एस सातशे पंचवीस नंतर जर कोणाची मागणी असेल तर ती सोयाबीन आहे ग्रीन गोल्ड तेहतीस चौरे. मित्रांनो, यानंतरची सोयाबीन आहे विक्रांत. सु विक्रांत ही सुधारित संशोधित सोयाबीन असून या सोयाबीनचा कालावधी हा नव्वद ते पंच्याण्णव दिवसाचा आहे. विक्रांत सोयाबीनमध्ये पंचवीस ते तीस टक्के शेंगा ह्या चार दाण्याच्या असतात आणि बाकीच्या सर्व शेंगा ह्या तीन दाण्याच्या असतात. विक्रांत या सोयाबीनच्या पानाचा आकार सुद्धा निमुळता असून उभाट वाढणारी ही सोयाबीन आहे. ही सोयाबीन प्रामुख्याने हलक्या जमिनीमध्ये चांगलं उत्पादन देते. तसेच पावसाचा एक ताण जर पडला तर एक ताणसुद्धा ही सहन करू शकते. ही सोयाबीन उभाट वाढणारी असून या सोयाबीनचे पानं निमुळते आणि लांबट आ- सोयाबीन विक्रम सोयाबीन संशोधित असल्याने रोगप्रतिकारक आहे. विक्रांत सोयाबीनचं उत्पादन जर बघायचं झालं तर सव्वीस ते तीस क्विंटल या सोयाबीनचं हेक्टरी उत्पादन आहे. मित्रांनो, आपण ह्या चार सोयाबीन बघितल्या आहेत आणि या चारपैकी करिश्मा, ग्रीन गोल्ड तेहतीस चौवेचाळीस आणि विक्रांत या सोयाबीनचं प्रत्यक्ष उत्पादन आपण घेतलेलं आहे आणि उत्पादन सरासरी आपल्याला दहा क्विंटलच्या आसपास मिळालेलं आहे. जर आपली जमीन चांगली असेल, खत व्यवस्थापन, पाण्याचं नियोजन चांगलं असेल तर नक्कीच आपण बारा ते पंधरा क्विंटलच्या दरम्यानसुद्धा उत्पादन घेऊ शकता, कारण ही सोयाबीन चार दाण्याची आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांनी उत्पादन घेतलेलं आहे. आता हे यामधली जी एक सोयाबीन आहे एम यू एस सातशे पंचवीस, तर या ही सोयाबीन नवीनच असल्याकारणाने, म्हणजे मागील दोन हजार तेवीसच्या वर्षाची असल्याकारणाने याच वर्षी या सोयाबीनचं बी आपल्याला पाच किलो मिळालेले आहे आणि ओरिजिनल बियाणं आपण विद्या विद्यापीठातून हस्तगत केलेलं आहे. आता यावर्षी आपण या पाच किलोची लागवड करणार आहोत आणि किती उत्पादन येतं ते बघणार. शेतकरी मित्रांनो, या प्रकारे चार दाण्याचे सोयाबीन असून या बिया या बियाणापासून मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी उत्पादन हे घेतलेलं आहे. आता आपण जे बियाण्याचे नावं सांगितले आहेत हे कोणत्याही कंपनीचा प्रचार नसून फक्त शेतकऱ्याचं उत्पादन वाढेल यासाठी माहिती पण आपण यांची नावे घेतलेले आहेत. यापैकी दुसरेसुद्धा बियाणे असतील तर त्यांचासुद्धा आपण वापर करू शकतो. शेतकरी मित्रांनो, उत्पादन खर्च कमी करण्यासाठी आणि उत्पादन वाढण्यासाठी नक्कीच आपण या प्रकारे सोयाबीनची निवड करावी आणि आपलं उत्पादन हे वाढवावं. जर आपण या लवकर येणाऱ्या आणि चार दाण्याच्या सोयाबीनचं जर एक कॉमन वैशिष्ट्य बघितलं तर या सर्व झाडांची पाने ही लिंबुळती किंवा लांबट आहेत आणि पानाचा पसारा यांना कमी आहे. म्हणजे जे आपले फळ किंवा फुलं आहेत त्यांना प्रकाश संश्लेषण क्रिया ही पूर्ण होते आणि त्यांचं भरणपोषण हे चांगलं होतं आणि त्याचमुळे याच्या शेंगा टपोऱ्या असतात, चार दाण्याच्या असतात आणि उत्पादनसुद्धा ह्या जास्त देतात. या सर्व वैशिष्ट्यामुळं मागील एक ते दोन वर्षापासून चार दाण्याच्या सोयाबीनची मागणी ही प्रचंड स्वरूपात वाढलेली आहे आणि नक्कीच याचा फायदा आपल्या शेतकरी वर्गांना होत आहे. नक्कीच या सोयाबीनची आपण लागवड करून आपलं उत्पादन वाढवावं आणि आपला उत्पादन खर्च कमी करावा.
मित्रांनो, या प्रकारे चार दाण्याच्या सोयाबीनची माहिती असून या चार दाण्याच्या सोयाबीनपासून मोठ्या प्रमाणात शेतकरी वर्ग आपलं उत्पादन घेत आहे आणि या चार दाण्याचे सोयाबीन जेव्हापासून आले या दोन ते तीन वर्षापासून तेव्हापासून नक्कीच शेतकरी वर्गाचं उत्पादन सुद्धा या सोयाबीनचं वाढलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, चार दाण्याचे सोयाबीन याविषयी माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा आणि आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय विज्ञान.